नमस्कार लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana अंतर्गत एक महत्त्वाची आनंदाची बातमी आलेली आहे. मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. महत्त्वाचा अपडेट तुम्हाला आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहोत की ही जी काही अपडेट आहे काय आहे आणि जे काही भाऊबीजेचं जे बोनस आहे तर ते पैसे किती महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, सविस्तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, इथं बघू शकता लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेली आहे. तर इथं बघू शकता, लाडक्या बहिणींना खाली हातांना पाठवणार नाही, भाऊबीजेला ओवाळणी देणार अशी अजित पवार यांची मोठी घोषणा केलेली आहे. तर भाऊबीजेला जे काही पुढच्या महिन्याचे जे पैसे आहे, तीन महिन्याचे ॲडव्हान्स पैसे देण्यात येणार आहे, तर ते तीन महिन्याचे पैसे तुम्हाला मिळू शकतात. तर ते ॲडव्हान्स म्हणून तुम्हाला या भाऊबीजेला ते देण्यात येणार आहे असं सुद्धा उपमुख्यमंत्री अजित पवार अर्थमंत्री यांनी त्यांनी सांगितण्यात आलेलं आहे. तर ते पैसे आपल्याला कधी मिळणार आहे सविस्तर आपण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भाऊबीजेला ओवाळणी तुम्हाला भेटणारच आहे. येत्या दोन ते तीन महिन्याचे जे ॲडव्हान्स पैसे आहे ते तुम्हाला इथं देण्यात येणार आहे. महाराष्ट्र सरकारने Ladki Bahin Yojana सध्या मोठ्या प्रमाणात चर्चा आहे. रक्षाबंधनाच्या आधी लाडकी बहिणींना जुलै आणि ऑगस्ट असे मिळून त्यांच्या खात्यामध्ये हे तीन हजार रुपये अगोदरसुद्धा जमा करण्यात आलेले होते. तीन हजार रुपये ज्यावेळेस रक्षाबंधन आलं होतं त्यावेळेस रक्षाबंधनाला त्यांच्या खात्यामध्ये महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये हे जमासुद्धा केलेले होते. जुलै ऑगस्ट या महिन्यामध्ये महिलांच्या खात्यामध्ये पैसेसुद्धा जमा करण्यात आलेले होते. आणि त्यानंतर आता सप्टेंबर महिन्यामध्ये पैसे देखील महिलांच्या खात्यामध्ये जमा होताना दिसत आहे. एकोणतीस सप्टेंबरपासून महिलांच्या खात्यामध्ये तिसरा हप्ता हा जमा होण्याला सुरुवात होणार होती, पण त्या अगोदरच पंचवीस तारखेपासूनच महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्याला सुरुवात झालेली होती. ज्या महिलांना आता एक एकही रुपया मिळालेला नव्हता त्या सर्व महिलांना साडेचार हजार रुपये हे भेटले. आणि ज्या महिलांना जुलै आणि ऑगस्टमध्ये अर्ज केला होता तर त्या महिलांनासुद्धा पंधराशे रुपये मिळालेले आहे. असे मिळून त्या महिलांना सर्व मागचे पैसे हे देण्यात आलेले आहे. ज्यावेळेस मागचे ज्या पैसे हे रक्षाबंधनाच्या पूर्वी जमा झाले होते तर पुढचे जे काही आता भाऊबीजेचे पैसे आहे ते सुद्धा लवकरच जमा होणार आहे अशी अपडेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्याला दिलेले आहे. राज्य सरकारच्या लाडक्या बहीण योजनेचे ती तीन जे हप्ते आहे महिलांच्या खात्यामध्ये जमा झाले असून आतापर्यंत तब्बल दोन कोटी महिलांच्या खात्यामध्ये या योजनेचे जे लाभ आहे थेट त्यांच्या बँकेमध्ये थेट लाभ त्यांचा त्यांना मिळालेला आहे. म्हणजे आतापर्यंत ज्या महिलांना टोटल महिला ज्या आहे दोन कोटी, तर दोन कोटी महिलांना थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये हे थेट रक्कम त्यांना मिळाली आहे असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं आहे.
त्यामुळे लाडकी बहिणी जे काही आहे तर योजनेतील लाभार्थी महिला अधिक खुश आहे. दरम्यान अशातच राज्य सरकार राज्यातील उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक मोठी घोषणा केलेली आहे. तर त्यांनी असं म्हटलं आहे की रक्षाबंधनाच्या सणाच्या पूर्वी अगोदर महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले होते, तसेच काही दिवाळीच्या भाऊबीजेला देखील महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे असं सुद्धा अजित पवार यांनी सांगितलं आहे. तर जनसामान्य यात्रा जन जे आहे दरम्यान बोलताना अजित पवार यांनी ही घोषणा केलेली आहे. म्हणजे येत्या दिवाळीचे जे भाऊबीज आहे तर भाऊबीजेच्या अगोदर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ शकतात. पाच हजार किंवा साडेचार हजार अशी रक्कम तुम्हाला देण्यात येणार आहे, ती सुद्धा तुमच्या खात्यामध्ये ही जमा होणार आहे. लवकरच भाऊबीजेचे जे पैसे आहे ते तुमच्या खात्यामध्ये लवकरच जमा होतील असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले आहे. ज्यावेळेस रक्षाबंधना सणाच्या अगोदर जे काही बँक खात्यामध्ये जमा झाले होते तसेच काही दिवाळीची भाऊबीजेला देखील महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे असं अजित पवार यांनी सांगितलं आहे. तर अशा प्रकारे तुमच्या खात्यामध्ये येत्या काही काळामध्ये दिवाळीच्या अगोदरच हे पैसे जमा होतील असं सुद्धा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक मोठी अपडेट दिलेली आहे, मोठी घोषणा केलेली आहे. म्हणजे तुम्हाला भाऊबीजेचे पैसेसुद्धा लवकरच पुढच्या महिन्यामध्ये मिळणार आहे. आणि आपल्याला असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा.